नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी विशाल सोनवणे. तर सध्याच्या स्थितीला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना चालू आहे, त्याच्या पाठोपाठच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुद्धा सुरू केलेली आहे. तर या योजनेमध्ये कोण कोण बसणार आहे, काय अटी शर्ती आहेत आणि या योजनेचा काय लाभ भेटणार आहे ते पूर्णपणे या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. आणि ज्यांचे पिवळे रेशन कार्ड आहे सोबतच केसरी रेशन कार्ड आहे त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला अधिक योजनांचा लाभ घेता येईल. जेणेकरून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मोफत तीन गॅस सिलेंडर देत आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, एका गॅसची किंमत आहे सरासरी आता आठशे नऊशे, तर सरासरी दोन ते अडीच हजार रुपये आपल्याला भेटणार आहेत. ज्या कुटुंबाकडे रेशन कार्ड आहे सोबतच ज्या कुटुंबांचे आर्थिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी आहे त्यांनी तर हा व्हिडिओ नक्कीच बघितला पाहिजे. कारण अन्नपूर्णा योजना सोबतच लाडकी बहीण योजना सोबतच शिलाई मशीन योजना अशा वेगवेगळ्या योजना आलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण परतच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु सध्याच्या स्थितीला आपण अन्नपूर्णा योजना काय आहे ते बघून घेऊयात. तर बघू शकता सध्याच्या स्थितीला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा जी आर आलेला आहे. त्या जी आरमध्ये बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिकी तीन गॅस सिलेंडरचे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या महाराष्ट्रातील रहिवासी आहेत खास त्यांच्यासाठी योजना आहे, म्हणजे खास त्यांनाच पूर्णपणे मोफत तीन गॅस सिलेंडर दिले जाणार आहेत. तर याच्यावरती शासनाने सुद्धा निर्णय घेतलेला आहे. तर केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न लक्ष लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि त्या महिला जर पात्र ठरलेल्या असतील तर त्यांनी नक्कीच हा फॉर्म आजच्या आज भरून घ्या, जेणेकरून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत तुम्हाला पूर्णपणे तीन गॅस सिलेंडर वर्षाकाठी भेटणार आहेत. आणि ज्यांचे पात्र ठरलेले नाहीत त्यांनी सुद्धा भरून घ्या, कारण तुमचे सुद्धा फॉर्म पात्र ठरणार आहेत. तर बघू शकता लाभार्थी होण्यासाठी काय काय पात्रता आहे. अन्नपूर्णा योजनेचा तुम्हाला जर लाभ घ्यायचा असेल तर लाभार्थ्यांची पात्रता सुद्धा दिलेली आहे. तर पहिला मुद्दा बघू शकता, सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजेच तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल, जी आपली घरातील गॅस जोडणी असते ती जर तुमच्या नावावरती असली तर तुम्हाला याच्यामध्ये काहीच अडचण नाही. आता जो दुसरा मुद्दा आहे, सध्याच्या स्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न लाख लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. म्हणजे सर्व लाभार्थी याच्यामध्ये पात्र आहे, ज्याच्या घरी गॅस आहे ते सर्व लाभार्थी याच्यामध्ये पात्र ठरणार आहेत. तिसरा पॉईंट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र असलेले लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेत पात्र असणार आहे. म्हणजेच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला असाल आणि तुम्ही पात्र ठरला असाल तर तुम्हाला ही योजना शंभर टक्के भेटणार आहे. आता चौथा मुद्दा बघू शकता, तर एका कुटुंबामध्ये रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी सदर योजनेस पात्र असणार आहे.
म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमचं जर मोठं कुटुंब असेल आणि सर्वांची नावं एकाच रेशन कार्डवरती असतील तर तुम्हाला एकच लाभार्थी तुमच्यातील निवडला जाणार आहे. परंतु तुम्ही जर दोघं भाऊ असाल आणि दोघांची फॅमिली वेगवेगळी असेल आणि दोघांची रेशन कार्ड जर वेगळे असतील तर दोघांना पण याचा लाभ घेता येणार आहे. आणि शेवटचा मुद्दा बघू शकता, सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमच्या वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुदेय असेल. म्हणजेच आपल्याला हा गॅस पूर्णपणे चौदा पॉईंट दोन किलोग्रॅमचा भेटणार आहे, त्याच्यामध्ये पूर्णपणे हा गॅस आपल्याला भरून दिला जाणार आहे. त्याच्याच पुढे बघू शकता, अन्नपूर्णा योजनेची कार्यपद्धत सुद्धा बघून घेऊयात. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरायची कार्यपद्धती. त्याच्यातला पहिला मुद्दा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांमार्फत करण्यात येईल. म्हणजेच पूर्णपणे ही योजना जे तेल कंपन्या आहेत त्यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. आता दुसरा मुद्दा, सध्याच्या स्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये आहे आणि ही रक्कम पूर्णपणे ग्राहकांकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. म्हणजे पूर्णपणे तीनशे रुपये जी रक्कम असते ती सबसिडीमार्फत आपल्या खात्यात जमा केली जाणार आहे. आता शेवटचा मुद्दा बघू शकता, त्याच धर्तीवरती तेल कंपन्यांची राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे रुपये पाचशे तीस प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यामध्ये जमा करावी. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, ज्या ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र ठरलेल्या आहेत त्या महिलांना सुद्धा अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यासोबतच ज्या महिलांचे फॉर्म अजूनही पेंडिंग आहेत, एस एम एस व्हेरिफिकेशन आहे, त्या महिलांना सुद्धा लाडकी बहीण योजनेसोबतच अन्नपूर्णा योजनेचा सुद्धा लाभ दिला जाणार आहे. त्याच्याच पुढचा चौथा मुद्दा बघू शकता, तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही महिन्यातून एकदा एकदाच पूर्णपणे हा गॅस भरून आणू शकता. जर तुम्हाला दुसऱ्या वेळेस भरून आणायचा असेल तर तुम्हाला आपल्या स्वतःच्या पैशाने तो भरून आणावा लागणार आहे. त्याच्याच पुढचा मुद्दा बघून घेऊया, तर जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी सिलेंडरची किंमत वेगळी असू शकते किंवा तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा वेगळी असू शकते. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतींच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतींच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. म्हणजे जिल्ह्याच्या ठिकाणी असू द्या, तालुक्याच्या ठिकाणी असू द्या किंवा तुमच्या गावाच्या ठिकाणी असू द्या, त्याच्यावर जी किंमत आहे तीच कंपन्यांना पूर्णपणे रक्कम देण्यात येणार आहे.
आणि सहावा मुद्दा नियंत्रण शिधावाटप व संचालक नागरी पुरवठा मुंबई तसेच सर्व जिल्हा पुरवठा. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे त्यांनी तर नक्कीच अन्नपूर्णा योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्या, तर देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, जे स्त्रियांना ज्यावेळेस आपण गावाकडे बघू शकता लाकडं पेटवून स्वयंपाक केले जातात, त्याच्यामुळे काय होतं, त्याचा जो धूर असतो तो आपल्या डोळ्यांमध्ये जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला डोळ्यांचे आजार, वेगवेगळे आजार उद्भवत असतात. हे लक्षात घेता यांचा एकच उद्देश आहे केंद्र सरकारचा की पूर्णपणे महिलांना सक्षमीकरण करायचं आहे. तर सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. महाराष्ट्रात सध्याच्या स्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडणी असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्वहन करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरता शासन पूर्णपणे उपलब्ध नसल्याने परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोचवित असल्याची बाब लक्षात शासनाच्या आलेली आहे. सदर बाब विचार घेऊन महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त म्हणजे एक गोष्ट लक्षात घ्या, तर ही योजना सुरू करण्याचं एकच उद्देश आहे की एकतर वृक्षतोड होत आहे भरपूर प्रमाणामध्ये आणि दुसरी म्हणजे सदर स्त्रियांना पूर्णपणे स्वयंपाक करताना धूर लागल्यामुळे सोबतच गरीब कुटुंबातील भरपूर महिलांना याच्यामुळे पूर्णपणे यांचे हाल होत आहेत. त्याच्यामुळे केंद्र सरकारने एक गोष्ट लक्षात घेऊन प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केलेली आहे. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमच्याकडे जर रेशन कार्ड असेल, आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे डॉक्युमेंट असतील आणि सोबतच तुम्ही लाडकी बहीण योजनेचा सुद्धा फॉर्म भरलेला असेल तरी पण तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्याच्यामुळे या योजनेचा लाभ शंभर टक्के गरीब कुटुंबातील सोबतच गावाकडील महिलांनी सगळ्यांनी याचा लाभ घेतलाच पाहिजे, कारण पूर्णपणे ही शासनाने सुरू केलेली योजना आहे. त्याच्यामुळे अन्नपूर्णा योजनेची जी डेट आहे पाच तारखेपर्यंत आहे, म्हणजेच पाच ऑगस्टपर्यंत हा फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.